कथेचं नाव वादळ. लेखिका डॉक्टर छाया महाजन, अभिवाचक अपर्णा चव्हाण. पळत्या लोकलचा आवाज, त्या डब्यात बसलेल्या बायकांचा कलकलाट, मध्येच ओरडणारे विक्रेते, केसात घालायच्या पिनांपासून आतल्या अंतर्वस्त्रापर्यंत विविध कपडे व वस्तू विकणारी मुलं, बायका, कधी तारस्वरात तर कधी अगदी जवळ येऊन गोड बोलणारे, मध्येच एखादी फुलवाली, गजऱ्याचा मंद सुगंध. पण सगळ्या लोकांमधून ऐकू येणारा अफाट गोंधळ. अर्थातच वसुलाची सवय होती, तरी आवाज नको वाटायचे. दिवसभर काम करून थकल्याचा परिणाम असेल. तिनं कानांवर हात ठेवले. केवढा हा आवाज! तिला हल्ली या आवाजांचा फार त्रास व्हायला लागला होता. बाहेरच्या आवाजांबरोबर एक घुर्र असा आवाज त्यात मिसळे. आज ट्रेनमध्ये तसे आवाज चालूच होते. कंटाळून तिनं कानावर हात ठेवले. कितीतरी ती वेळ तशीच बसून होती. खिडकीतून बाहेर पाहत राहिली. आता येणारं स्टेशन तिचं. तिनं नेहमीसारखी आवरावरी सुरू करावी म्हणून कानावरचे हात काढले. भाजीची पिशवी, पियुषसाठी घेतलेली पुस्तकं, पर्स हातात घेतली. ती उठली. एकदम तिला जाणवलं, आजूबाजूचा आवाज थांबलाय. ती चकित झाली. जागेवरच उभी राहिली. पण उभं राहून चालणार नव्हतं. गर्दीतून जमेल तिथं पाय टाकत तोंडानं सरका सरका म्हणत ती दारापर्यंत पोहोचली. प्लॅटफॉर्मवर उतरल्या उतरल्या कानात करंगळी घालून तिनं जोरात हलवली. बिलकुलच आवाज येत नाही. पुन्हा पुन्हा तिचा तोच प्रयोग चालू ठेवला. अजिबातच ऐकायला येत नव्हतं. ती सवयीने स्टेशन बाहेर आली. ती विलक्षण गोंधळून गेली होती. आता काय करावं कळतच नव्हतं. मला ऐकायला येत का नाहीये? काय झालं? एवढा गोंधळ चाललाय आजूबाजूला, पण त्यातले एकही अक्षर माझ्यापर्यंत पोचत नाही. काय झालंय मला? नेहमीच्या रिक्षापर्यंत आल्यावर ती मुद्दामूनच म्हणाली, कैसे हो भैया, घर जाके आए की नाही? तो हसला. त्याचे ओठ हलले, पण वसूपर्यंत आवाज पोचलाच नाही. तिनं संभाषण वाढवलं. ती म्हणाली, क्या कहता है उत्तर प्रदेश, गाव में सब ठीकठाक है ना? त्यानं आश्चर्याने तिच्याकडं पाहिलं. ती कधी एवढी बोलायची नाही. तो पुन्हा काहीतरी म्हणाला. पुन्हा आवाज शून्य. आता मात्र ती हादरली. आपल्याला ऐकू येत नाही याची तिला खात्री पटली. फुटलेलं रडू कसं आवरावं कळेना. डोळ्यातील पाणी बाहेर येऊ नये म्हणून ती डोळे चोळत राहिली. घराचा जिना चढताना ढवळे भेटले. काहीतरी बोलले. तिनं अनमान धपक्यानं मान हलवली, हसल्यासारखं केलं. घरात शिरताच तिचं भान गेलं. स्वतःला सोफ्यात फेकून देऊन तिनं चेहरा झाकला. हातवारे करीत सासू तिच्या पुढ्यात आली आणि म्हणाली, आलात आणि आल्या आल्या पसारा करायला सुरुवात. दिवसभर काम करून माझा जीव आंबलाय, आता घर तुझं.
तिनं त्यांच्याकडं पाहिलं, एकही शब्द ऐकू आला नाही. ती केविलवाणी झाली, नुसतीच गोंधळून पाहायला लागली. पाहताय काय? पियुष येईल आता, त्याचं खायचं मी केले नाहीये, तू करून टाक. सासू तिच्या चेहऱ्याकडे न बघताच बोलत होती. आई, गुडघे गेले ग माझे, कष्ट संपतच नाही. हरी हरी हरी. त्या काय बोलत असतील याचा वसूला अंदाज होता. त्यापेक्षा त्यांचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत नाहीये या गोष्टीने तिला धक्का बसला. तिला ते सहन होईना, ती रडायला लागली. तर तो आवाजही ऐकू येईना. सासू चमकली, ही का रडतीये? ती तिच्या समोर येऊन म्हणाली, काय झालं भरल्या घरात रडायला? साहेब काही बोलला का? जास्त काम दिलंय का? आता घरी कामं द्यायला लागलेत वाटतं. धन्य. ती जोरजोरात हात हलवून नकार देत होती. शेवटी सासूच्या लक्षात आलं, त्या तिच्या शेजारी बसल्या. तिला हात न हलवता तेच प्रश्न पुन्हा विचारले. रडता रडता ती म्हणाली, मला काहीच ऐकायला येत नाही हो, माझा आवाजही नाही. तिचा बांध फुटला. जोरजोरात रडत काय झालं ते सांगायला लागली. तिच्या तुटक बोलण्याने सासूलाही काही कळेना. त्या उठल्या, तिच्या पाठीवर हात ठेवून म्हणाल्या, होतं असं कधी कधी, घाबरू नकोस, मी चहा टाकते. श्री आला की डॉक्टरकडे जाऊन ये, श्रीला फोन कर. तिने बावळटासारखं त्यांच्याकडे पाहिलं. तिचं रडणं चालूच होतं. मी मला कुठे ऐकू येतंय? ती हुंदके देत बोलली. अगं बयो, खरंच की, मी करते त्याला फोन, तू आधी चहा घे. ही म्हणते मला ऐकूच येत नाही, मग बोलून काय फायदा? पियुष आला तसा तिला चिटकला. त्याची बडबड चालूच होती. शेवटी सासूनं त्याला बाजूला घेतलं. वसूला बरं नाही, त्याच्या खाण्यापिण्याच्या तयारीला लागली. वसू बेडरूममध्ये गेली. कपडे न बदलताच बसून राहिली. कानात करंगळी घालून हलवली, कानामागं मारलं, डोक्यावर मारलं, पण अगदी अंधुकही आवाज आला नाही. पुन्हा पियुष तिच्याजवळ आला. शाळेत काय झालं ते सांगू लागला. ती हतबलपणे त्याच्याकडे पाहत राहिली. त्याला राग आला. तिनं गदागदा हलवत तो म्हणाला, मी केव्हाचा बोलतोय, तू बोलत का नाहीस? ती विचारात पडली. ऐकू येण्याबरोबर माझा आवाजही गेलाय की काय? ती घाबरली. धावत धावत सासूंकडे येत म्हणाली, मी बोलते ते तुम्हाला ऐकू येतंय की माझा आवाजही गेलाय? सासूचं लक्ष नव्हतं. त्यांच्या पुढे जात तिनं खाणाखुणा केल्या. त्या म्हणाल्या, हो हो, तुला बोलता येतं, तुझं बोलणं मला ऐकू येतंय. तिला हे सगळं खुणेनं सांगितलं. देवा म्हणत वसू धपकन खाली बसली. सासू आत गेली, पण जाताना त्यांची पुटपुट चालूच होती. वसूला ऐकायला येत नाही हे आठवून त्यांचा आवाज वाढला. पियुष त्यांच्याकडे येऊन खायला दे म्हणायला लागला. वसूला त्याच्या हालचालीवरून ते कळत होतं, पण तिचे हातपायही बांधल्यासारखे झाले होते. एखाद्या जडशीळ दगडासारखी ती एकाच जागी खाली बसली होती. आपल्याला बोलता येत नाही या विचारात असताना तिची जीभ टाळूला लागली होती.
पियुषकडे पाहत असताना तिच्या पोटात ढवळून आलं. मला माझ्या लेकराशी बोलता येणार नाही, त्याचा आवाज, त्याचे हट्ट, त्याची शाळेची वर्णनं काहीच ऐकता येणार नाही. तिनं उठायचा अयशस्वी प्रयत्न केला. झालं आता, आता तर काय कारणच मिळालं काम करायला नको. पैसे मिळवतायत म्हणून आमचे तोंड बंद. माझ्या नवऱ्यानी कधी अशी सूट दिली नाही. आमची दुखणी ही मेली अशी नव्हती. सासू कुरकुरतच होती. वसू त्यांच्याकडे पाहत होती. त्यांच्या हातवाऱ्यांवरून ती काय बोलतात याचा अंदाज तिला येत होता, पण बोलणं ऐकणं शून्य. तेवढ्यात एक भांडं खाली पडलं. त्याचा मोठा आवाज झाला असणार. ती घाईघाईने उठली, स्वयंपाकघरात गेली. रडून रडून तिचा चेहरा सुजल्यासारखा झाला होता. तिनं भांडं उचललं आणि म्हणाली, मी करते सासूबाई, तुम्ही राहू द्या, दिवसभर करतात सगळं. तिचा आवाज खूप मोठा होता. सासूनं चमकून तिच्याकडं पाहिलं. तिच्याकडे पंजा नाचवत म्हणाले, एवढं ओरडायला काय झालं? मी बहिरी नाहीये. तिला ऐकायला येत नाही हे जाणून ते थोड्या नरमल्या. जाऊ दे, बस तू, मी चहा देते. आता आपला संवाद संपला. बोलायचं काय आणि काय तू ऐकणार? तिने गोंधळून त्यांच्याकडे पाहिलं. त्यांनी खानाखुणा करून तिला बैठकीत जा असं सांगितलं. तसंच कपडे बदल, तोंड धू, चहा देते, सर्व काही खुणेनं सांगितलं. त्यांना टीव्हीवर अशा दिव्यांगांसाठी बातम्या देणाऱ्या, हातवारे करणाऱ्या निवेदिका आठवल्या. बापरे, आता आम्हालाही हे शिकावं लागणार की काय? मी निदान अशा बातम्या तरी पाहायला पाहिजे होत्या, त्या मनात म्हणाल्या. वसूच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. मी ऐकणार नाही तर उत्तर देणार काय? ऑफिसमध्ये काम करणार कसं? पगार नाही तर घेतलेल्या कर्जाचं ई एम I कसे भरणार? देवा, कशाची ही शिक्षा? आवाज ठेवला आणि कान बंद केले. श्री आल्यावर घरातल्या शांततेने तो थोडा बिचकला. नाहीतर ऑफिसमधून घरी आल्यावर वसू आणि आईचे खटके त्याला ऐकू येत. बऱ्याच गोष्टी त्याला आल्या आल्याच कळाव्यात असं सासूला वाटे. एकदा तो खोलीत गेला की त्यांना बोलता येत नसे. ती संधी त्या जेवताना घेत. पियुष त्याच्याकडे धावला आणि सांगू लागला, बघ ना बाबा, मा कशी करतीये, ती खूप रडते, तिला ऐकू येत नाही आणि बोलता पण येत नाही. श्रीला प्रसंगाचं गांभीर्य कळत नव्हतं. त्यानं मुलाला थोपटलं. तेवढ्यात सासू आली. आली तशी घाबरलेलीच होती. सगळाच गोंधळ. तिला ऐकू येत नाहीये, बोलणार काय? आता बळेच खोलीत पाठवले, तुझाही चहा टाकते म्हणत त्या आत गेल्या. चहाचं आदन वाढवताना त्यांचं तोंड चालूच होतं. त्या म्हणाल्या, तरुणपणी तुम्ही लहान होता, कष्ट केले, आता मोठेपणी सेवा चालूच आहे, हे कर्म माझं, आता खायलाही करावं लागेल. स्वतःच बोलणं आणि स्वतःच ऐकत असल्याचं पाहून त्यांना एकदम हसू आलं. अरे, मी माझ्याशीच बोलतेय, बरं आहे. कीर्तनात महाराज म्हणतात तसं, आपलाच वाद आपलाशी चाललाय. श्रीनं वसूला जवळ घेतलं, तिला थोपटलं, आश्वस्त केलं. पियुषही येऊन तिला बिलगला. श्री म्हणत होता, मी डॉक्टरांना फोन करतो, चहा घेतला की निघू, इमर्जन्सी आहे असे सांगतो त्यांना, पाहतील ते. वसूला विलक्षण अस्वस्थता मिळत होती. तिला ऐकू येत नव्हतं, पण त्याचा स्पर्श खूप काही बोलत होता.
तिने लोकलमधून बाहेर पडताना कसं कसं ऐकणं बंद झालं ते सांगितलं. तो मान हलवत होता. डोक्यात असंख्य शंका होत्या. हातानं तिला दिलासा देत होता. आशेनं ती त्या हाताकडे बघत होती. ऑफिसला जाणं बंदच करावं लागलं. डॉक्टरांनी तिला अनेक प्रश्न विचारले होते. त्यांची उत्तरं श्री देत होता. ती नुसतीच टकमक पाहत होती. काम काय करतात या? हा प्रश्न तिला ओठांच्या हालचालीवरून अंदाजे कळला होता. कॉल सेंटरला आहे. मोठी फर्म आहे. हं, आता बंद करा काम. कानांवर सारखे हिअरिंग पॅड लावलेले असतात, त्याचाही परिणाम असू शकेल. डॉक्टरांनी दिलेला आदेश. महिनाभर ती घरीच होती. पहिले काही दिवस ती हातवारी करीत आपल्या कुटुंबाशी बोलत गेली. हळूहळू ते संभाषण कमी झालं. ती एकटीच बसे. पियुषही तिच्याशी बोलण्याऐवजी आजीशी बोलत राही. वसू या सगळ्या गोष्टींना अत्यंत व्यथित होत होती. एकटी असताना रडत असे. सासूचा राग, आदळ आपट तिला कळत होती. जमेल तसं कामही करत होती, पण हे सगळं मुकाट्याने चाले. कधीतरी सासूचा त्रागा वाटे. त्या हिला हॉलमध्ये नेऊन बसवत. भरल्या घरात ती एकटी झाली. आपल्या निरोगी हातापायाकडे, शरीराकडे ती पाहून चिडून जाई. यापैकी एखादा अवयव निकामी झाला असता तर चाललं असतं, पण कानामुळे संवादच संपलाय. जगायचं कशाला? आपल्या भावना इतरांपर्यंत कशा पोचणार? तिची एक मैत्रीण भेटायला आली आणि तिला लिहिण्याचा सल्ला दिला. तिने प्रयत्नही केला, पण सगळं एकांगी. डॉक्टरच्या चकरा आणि औषध योजना चालू होती. रजा वाढवून तीन महिन्याची झाली. वसूला डिप्रेशन गाठलं. त्यावरही औषध उपचार सुरू झाले. आता ती जास्त वेळ झोपायची, त्याचा परिणाम घरावर होत. वसू सगळ्यांमध्ये बसायचं टाळायची. एकदा ती सासूला म्हणाली, मला कुणाचं बोलणं ऐकू येत नाही तर मग काय बोलू? तुमचे आणि माझे किती वेळा खटके उडायचे. आता वाटतं तेही चांगलं होतं. निदान त्यानिमित्ताने आपण बोलू तरी शकायचो. श्रीही जास्त बोलत नाही. फक्त औषध घेतलं का एवढंच विचारतो. आणि पियुष? तिच्या गळ्यात आवंढा अडकला. डोळे भरले. ते मागं सारत रडक्या आवाजात ती म्हणाली, त्याचं बोलणं ऐकायला माझा जीव आसुसलेला असतो हो. त्याचं बालपण मी बघू शकत नाही. आणि माझं आईपण सुद्धा. ती हमसाहमशी फुटल्यासारखी रडली आणि गप्प झाली. आठ महिने गेले. उद्या एक टेस्ट करून पाहू, कळेल आपल्याला. श्रीनं उदासपणे मान हलवली. त्यांनी सगळी आशा सोडून दिली होती. अर्ध्या झालेल्या संसाराचं विदारक चित्र घेऊन तो वावरत होता. तिच्या कानावर हिअरिंग एड टेकवत डॉक्टर म्हणाले, मी हा टॉंग व्हायब्रेट करतो. तुम्हाला ऐकू आलं तर बोट वर करा. व्हायब्रेशन होत होते, पण बोट वर होत नव्हतं. आणि अचानक वसूचं बोट वर झालं. त्यांनी ती टेस्ट पुन्हा केली. दोघांच्या चेहऱ्यावर आनंद उमलून आला. श्रीला ते म्हणाले, वेल डन, आपली ट्रीटमेंट परिणाम करते. त्यांना येईल ऐकायला, थोडा धीर धरा. वसूच्या डोळ्यातून घळघळून ओघळणाऱ्या अश्रूंमध्ये आयुष्याचा कडवटपणा.